तर मंडळी कुरिअरला बसलोय. हे आहे कुळीत पीठ, इकडे आहे ही गावठी हळद जी सगळी संपली आहे. ही गावठी कोकमं जी मी पॅक केली आता. आणि ताई तुमची ऑर्डर अशी बॉक्समध्ये भरून त्याला स्टिकरिंग करून पुढे पाठवते. ओके, सो तुम्हाला असं काही मागवायचं असेल घरगुती कुळीत पीठ, वडेपीठ, गावठी हळद तर संपली आहे, परत कधी आली तर व्हिडिओ सांगेन. वडेपीठ आहे, घावणे पीठ आहे, कुळीत पीठ आहे, गावठी कोकम आहेत आणि श्वेताच्या हातचं मोदक पीठ लवकरच सुरू करू. आणि काजू आहेत, हे आता सध्या इथे फक्त सॉल्टेड काजू आहेत. नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. वाजले सकाळचे 11 आणि आजचा दिवस खूप स्पेशल आहे. आणि मी आलोय वर्षवाडीत विवेकला न्यायला. अचानक एक प्लॅन झालाय, अचानक ठरलंय, म्हणजे सकाळीच एक कॉल आला, म्हटलं जायचं आहे, चलो जाएंगे. सो आम्ही चाललो आहे सावंतवाडीला. भाई पार्टी, नवीन चपलीची पार्टी. खरे
आज आम्ही काढलो पथक.
माका नाही बोलवलंस, काय वाटत होते? कितीला घेतली?
वाटल्या त्यांच्या हळदी कुंकू होता.
<laughs> कितीला घेतली?
300.
हा कलर छान वाटतोय, अट्रॅक्टिव्ह आहे त्याच्यापेक्षा. तसंच घ्यायचं ना, मग ढोल पथक वाटलंच असं 100%.
सेम सेम होईल ना बरं.
तर मंडळी वाजले 12:15 आणि मी पोचलो आहे विवेकला घेऊन कणकवलीमध्ये. कणकवलीतून आपल्याला जायचं आहे थेट सावंतवाडी मोती तलाव. पाण्याची एक बॉटल घ्यायला पाहिजे होती. आणि आज जरा पावसान मेहरबानी केल्या ना, सकाळी मॉप लागलो. कुठे पुढे घेऊया, पुढे म्हणत म्हणत सावंतवाडीत नको जाऊया. नमस्कार, मी अनिकेत रासम, गोष्ट कोकणातली चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. म्हणजे सकाळ नाही, दुपार झाली आता. आणि विवेकला घेऊन निघालोय. अचानक भयानक प्लॅन झालाय सावंतवाडीला मोती तलावाजवळ जायचा. कारण पण तसंच आहे, शेतीचे दिवस आलेत आणि लास्ट टाइम मी तुम्हाला म्हटलेलं की नवीन पॉवर टिलर घ्यायचं आहे. सो एक दोन ठिकाणी चौकशी चालू होती, तर मंदार शेट्टीच्या ओळखीने एक छान रील बघायला मिळाली आणि रील बघता बघता एक छान कॉन्टॅक्ट मिळाला आहे. सो तिथे पॉवर टिलर घ्यायला चाललो आहे. एक्सचेंज ऑफर चालू आहे, म्हणजे जुना दो नया लो. सो आपला यश देऊन दुसरा यश घेणार आहे, सेम तसंच घेणार आहे, काही फरक नाही. फक्त पॉवर टिलर या वस्तू कशा असतात, जितक्या त्या जुन्या होत जातात मग त्यांना रिपेअर करण्यामागे काही अर्थ नसतो. जमेल तितक्या नवीन एक चांगलं 5-6 वर्ष वापरायचं आणि मग पुन्हा एकदा नवीन घ्यायचं. सो तोपर्यंत आपले चांगले पैसे पण वसूल होतात. अगदीच काय असं हे नाही की नुकसानच होतं आहे. सो विवेकला घेतले सोबत. सगळ्यात आधी आपण पॉवर टिलर घेणार, दुकान बघणार, दुकान अजून काय काय भेटतं बघणार, थोडं सावंतवाडी एक्सप्लोर करणार. त्यानंतर आपण पॉवर टिलर घेऊन डायरेक्ट थेट आचिर्ण्यात जाणार, जिथे आपण तरवा पेरलाय. आणि जर वेळ भेटलाच तर आपण तिथे आज थोडंसं उकळणार आहोत किंवा उद्या उकळणार, कारण उद्या मला आचिर्ण्याची उकळ संपून परवा मुंबईला जायला निघायचं आहे. परवा सकाळची आपली ट्रेन आहे. मी येतोय ठाण्याला, श्वेता, मी आणि राजवी. आई पप्पा मागसून नंतर जाताले, आम्ही येल्यानंतर मे बी लावणी झाल्यावरच जातील कदाचित.
तर एवढा मोठा पाऊस आलाय की समोरचं काहीच दिसत नाही. वायपरचा लास्ट स्पीड आहे. कमाल. आज पण आज पावसाचा काहीतरी. तर फायनली जिथे पोहोचायचं होतं तिथे पोहोचलोय. समोर बघताय हे मोती तलाव आहे, सावंतवाडीचं प्रसिद्ध तलाव. आणि जस्ट त्याच्या समोरच म्हणजे रॉयल पॅलेसच्या जस्ट अपोजिट साईडला बघाल ना तर इथे एक बंगला आहे. बंगल्याच्या बाजूला काय नाव आहे आपल्या शॉपचं?
अन्नपूर्णा कृषी सेवा केंद्र.
हा,
अन्नपूर्णा कृषी सेवा केंद्र.
अन्नपूर्णा कृषी सेवा केंद्र. तुझं नाव?
Akhilesh Korgaon.
Akhilesh Korgaonkar. Okay, हे कधी स्टार्ट केलंय?
आम्ही 2003 पासून
2003 पासून चालू केलंय.
आणि सगळं आम्ही एकदम होलसेलमध्ये शेतकऱ्यांना हे करतो, डिलिव्हरी करतो.
ओके, मग या वर्षीचा काय रिस्पॉन्स आहे?
एकदम छान आहे. शेतकऱ्याचं वातावरण सुद्धा चांगलं आहे. पहिला जरा पाऊस लवकर पडला पण सगळं चांगलं होतं आहे. त्यामुळे आपण शेतकऱ्यांना लागणारी A to Z वस्तू एका रूफ अंडर इकडे होलसेलमध्ये अवेलेबल करून देतो.
तर आपण आता अखिलेशचं शॉप फिरणार आहोत, जरा बघणार आहोत अजून नवीन काय काय व्हरायटी झाल्यात. सो मला खूप मजा येणार तुझ्या शॉपमध्ये फिरायला.
या, thank you.
Thank you so much. तर इथे बघू शकता नवीन पॉवर विडर असेंबल होतोय आणि खूप हे काय आतमध्ये अखिलेश?
हे सगळे पॉवर टूल्स आहेत. ब्रेकर, ड्रिल मशीन, हॅमर, कॉर्डलेसमध्ये सगळे आहेत. कॉर्डलेस ग्राइंडर आहेत आपल्याकडे, कॉर्डलेसमध्ये स्क्रू ड्रायव्हर्स आहेत. फुल सेट तुम्हाला आपल्या जनरेटर्स आपल्याकडे मिळतील.
जनरेटर सुद्धा आहेत, कटिंग मशीन आहेत. मग हे सगळे जे आहेत ते चायना मॉडेल असतात की इंडियन?
नाही, चायनीजमध्ये आपण नाही काम करत.
नाही ना, सगळं Made in India.
चायनीजमध्ये अजिबात काम करत नाही. सगळं मेड इन इंडियामध्ये. हो.
ओके, यावर्षी सगळ्यात जास्त सेल झालेला पॉवर विडर कोणता आहे?
पॉवर विडर म्हणजे आपण कसं केलंय, शेतकऱ्यांना भाड्याचे ट्रॅक्टर आणतात, मग 10-10, 15-15 हजार भाडं देतात. मग त्याच्यापेक्षा आपण शेतकऱ्यांना 22,000 रुपये ट्रॅक्टर होम डिलिव्हरीमध्ये चालू केलेलं आहे या टाईप.
22,000 मध्ये होम डिलिव्हरी सकट.
हो, विथ 1 इयर वॉरंटी देतो. ट्रॅक्टर, नांगराचा सेट, सगळं सगळं घरपोच 22,000ला आपण करून देतो.
आणि होम डिलिव्हरी कुठपर्यंत करता तुम्ही?
All over Sindhudurg, all over Sindhudurg.
All over Sindh. Okay, हे काय?
ही घरघंटी आहे.
अरे बापरे.
हो,
सो इथे घरघंटी पण मिळते. हे किती हजाराची असेल?
ही 18,000ला जाते. ही 2 HP मध्ये इथे 2 वर्ष वॉरंटी बसते. ह्याला इकडे तुम्ही गहू तांदूळ घालू शकतात आणि इथे मिरची हळद सुद्धा लावू शकता. हे 2 in 1 मध्ये येतं. ह्याला पल्वलायझर आपण म्हणतो.
मिरची हळद सुद्धा इथे घालू शकतो.
हो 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 हो, 100%.
छान पावडर होणार बारीक. हे आहेत अखिलेशचे आई वडील. काका नमस्कार, काय नाव तुमचं?
प्रसाद कोरगावकर.
ओके काकू, तुमचं नाव?
अन्नपूर्णा गोरगावकर.
तुमच्या नावाने दुकान चालू केलंय तर. वा वा, छान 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 वाटलं भेटून.
मस्त.
Thank you. तर इथे आल्यानंतर अशी एकही वस्तू नाही जी तुम्हाला नाही सापडणार. बऱ्याचशा गोष्टी इथेच अवेलेबल आहेत. आणि जर मेकॅनिकमध्ये तुम्हाला इंटरेस्ट असेल, मेकॅनिकल वर्क्समध्ये आणि शेतीच्या कामांमध्ये, तर तुमचा इथे खूप फायदा होणार आहे आल्यानंतर. खूप छान शॉप डेव्हलप केलं आहे, खूप छान सेटअप मारलाय, एकच नंबर. हा पाण्याचा पंप आहे, I guess motor आहे शेतातली. हे इंजिन्स आहेत पॉवर विडरचे. शेतीची छोटी छोटी हत्यारं आहेत इथे, हे बघा.
भारीच. हे ठिबक सिंचनसाठी यूज होणारी सामग्री. तर आपण घ्यायला आलोय पॉवर विडर आणि हे यंदाचे पॉवर विडर आहेत. हे हेवी आहेत पण मोठे आहेत हे. आपल्याला एवढे मोठे घेऊन फायदा नाही. हेच बरं ना विवेक, कटकट नाही. किती HP आहे? 7 HP आहे. विवेक, खड्डो मारूची मशीन. हे काय विवेक? हे काय खड्डा मार? चल काय पण नाही.
तेच आहे.
हो काय? आणि ह्या विवेक.
पंप आहे का तो? नाही, हे ते धुवायच्या गाडीवर प्रेशर
तर मंडळी आपण पुन्हा एकदा किसान क्राफ्टचाच फायनल करतोय आपल्यासाठी पॉवर विडर. आणि अखिलेश यांच्याकडे एक्सचेंज ऑफर चालू आहे. काय एक्सचेंज ऑफर आहे?
एक्सचेंज ऑफर म्हणजे आपण कस्टमरचा कसा जुना ट्रॅक्टर असतो तो चालत नाही, मग त्यांना काय होतं भाड्याचा आणायला लागतो. त्याच्यापेक्षा आपण त्यांचा जुना ट्रॅक्टर घेतो, त्यांचे व्हॅल्युएशन ठरते 10, 15, 20 हजार पर्यंत जुन्या ट्रॅक्टरची व्हॅल्युएशन ठरते. त्याच्याप्रमाणे आपण नवीन ट्रॅक्टरमध्ये त्यांना मायनस करून नवीन ट्रॅक्टर घरपोच परत करून देतो.
ओके, म्हणजे शेतकऱ्याचाच फायदा आहे यात.
हो हो
जुना पॉवर विडर उगाचच ते रिपेअर करत बसून पैसे घालवण्यापेक्षा जुना देऊन त्याचे पैसे घेऊन नवीन पॉवर विडर मिळतो.
हो. आणि परत जुना ट्रॅक्टर सुद्धा असतो, कोणाकोणाचे कसे असतात नवीन वर्ष मॉडेलला ते चेंज करतात, पण जुना जर नवीन चांगला असेल, आपण समजा 10 एक हजारला घेतला तरी कोण गरजेचं असेल तर त्याला आपण तो 5-6 हजारला पण आपण देतो. असं काय नाही, म्हणजे ज्याला कमीत पाहिजे असेल त्यांनी जरी व्हिजिट केला तरी आपण त्यांना देतो तो.
अच्छा, म्हणजे सेकंड हँड सुद्धा सेल करता.
हो हो.
म्हणजे तू शेतकऱ्यांची सध्या गरज भागवतेस इन शॉर्ट.
असं म्हणजे कोणाचा तरी काय फायदा होऊन दे एवढंच, बाकी काय त्याच्या विषय नाही.
ओके, छान वाटलं तुला भेटून. आणि नक्की भावाला एकदा, भावाच्या शॉपला एकदा व्हिजिट करा. आणि काकूंचा आणि ह्याचा चेहरा सेम हसरा आहे दोघांचा. Thank you. तर अखिलेशच्या घरी गेलो. अखिलेशची मोठी बहीण होती, तिला एक मुलगा आहे, ज्याचं नाव काय होतं नाव?
एकदम सर.
अरे छान नाव होतं, कुलदीप.
हा, कुलदीप.
कुलदीप. सो वरती घरात गेलो, कॉफी वगैरे दिली त्यांनी आणि कॉफी खूप छान होता. आणि अखिलेश, अखिलेशची बहीण, त्यानंतर त्याचे आई पप्पा खूप छान आहेत, छान स्वभाव. आणि इतकं सगळं करून पण अजिबात नव्हता, कुठेच जाणवलं नाही. सो ते एक गोष्ट मला त्यांची आवडली. खूप डाऊन टू अर्थ फॅमिली आहे. आणि तुम्ही कधी ह्या अशा शेतीविषयी वस्तूसाठी सर्च करताय तर एकदा नक्की त्याच्या शॉपला भेट द्या. अन्नपूर्णा शॉपचं नाव आहे, मोती तलावाच्या समोरच आहे. हे इथे रॉयल पॅलेस आणि जस्ट त्याच्यासमोर ते बघा अन्नपूर्णाचा ब्ल्यू कलरचा बोर्ड लावलाय. सो या व्हिजिट करा आणि छान छान शेतीपयोगी वस्तूंची शॉपिंग करा. आता आपण बॅक टू पॅव्हेलियन. तो म्हणाला की मी पॉवर टिलर संध्याकाळी पाठवतो.
मग आम्ही पोचून आम्हाला खूप वेळ थांबावा लागेल. आणि आज जे उकळणार होतो ते आज न उकळता ते आता उद्या. माहीत नाही आता उद्या माझा हा मित्र मला भेटेल की नाही, पण ठीक आहे. आशा करतो की 2 तास मला मदतीला येईल, कारण मला मुंबईला जायचं. तर येताना मी गाडी चालवलेली, आता जाताना विवेक चालवतोय. त्याला म्हटलं जरा चालव, कंटाळलो. आणि पावसाची एक मोठी रपट येऊन गेली आहे परत निमारीला. आणि हा रस्ता आतला थोडासा छोटा आहे, त्यामुळे गाडी जरा कधी आलात तर सांभाळून चालवा. आता आम्ही पोटा पाण्यासाठी कुठल्या तरी हॉटेलला थांबू जरा, बघू. तू मंगळवार पाळतो काय? मग ठीक आहे, मग नॉनव्हेजच खाऊ काहीतरी. कणकवलीला पोहोचले पण उशीर झाला, सगळे हॉटेल्स बंद झाले, कारण 3 नंतर हॉटेल बंद होतात. तर आता वेळेला खेळ, उपासाला सीताफळ. चला चायनीज खाऊ आणि घरात जाऊ. हळू वाजनो. तर म्हणजे आम्ही चायनीज खाल्लंय आणि निघालोय. चायनीज ठीकठाक होतं, म्हणजे अगदीच भरपूर वाव असं काही नव्हतं, पण ओके होतं. आता विवेकला सोडायचं आहे, त्यानंतर मी घरी येईन. मग संध्याकाळी आपला नवीन यश येईल, त्याला घेऊन अचिरण्यात जायचं आहे. बघू आता, यश पार्ट 2 बघू आता कसं काय जमतंय. आधी भावाक सोडतोय. ओके मंडळी, रात्रीचे म्हणतो संध्याकाळी 7:30 वाजलेत आणि आपला पॉवर टिलर मामाच्या घराजवळ येऊन पोचला आहे. आणि आता आम्ही दोघेच आहोत, विवेक घरी गेलाय. सो आता टेम्पोवाला दादा आणि मी, आम्ही दोघेच हे सामान उतरवू. पॉवर टिलर आपल्या मामाच्या घरात ठेवू आणि मग तो मला फोंड्यात सोडेल आणि मी घरी जाईल. बाकी सगळं उद्या. तर गुड मॉर्निंग. श्वेताने इथे चपात्या केल्या आहेत आमच्या जेवणासाठी आणि इथे भात केलाय आणि अंड्याचं कालवण केलं आहे. आणि मी आता इथे चहा टाकलाय माझ्यासाठी आणि विवेकसाठी. सो चहा चपाती खाऊया आणि मग कामाक लागूया. तर विवेक आणि मी पंपावर आलोय आणि पेट्रोल घेतलंय. आता CNG होताच अनायसे भरून घेतला, कारण उद्या आम्हाला जाताना CNG लागेल. आणि पंपावर आता ह्याचं नाव अनिकेत आहे आणि इकडे आता इनो त्या साईडला, म्हणजे चांगली माणसं आहेत बिचारी. वाजले म्हणजे 11 पर्यंत ठेवूया. तर मामाच्या घरी आलोय आपण. हा पॉवर टिलर काल जो सावंतवाडीतनं घेऊन आलोय, त्याचे आपल्याला 3 दात दिलेत. चिखलाचे हे 2 दात दिलेत आणि उकळीचे हा एक सेट दिलाय. आणि त्याने सांगितलेलं की अर्धा तास सुरुवातीला अर्धा तास चालू ठेवायला लागेल आपल्याला. तर आम्ही बाहेर नाही घेते, कारण पाऊस आला तर परत मग तो भर पावसात चालू राहील. आणि ते हा आपण सुपर वाडा कोलम पेरलेला, हा आणि हा, आणि तिकडे आपण पेरलाय तो ओम साई.
अजून तरवो तसं वाढलो वाढलो नाही नीट आणि खळखळच रुजल्यासारखं दिसता. ह्यो बरो रुजलो घन, ह्यो जरा पातळ रुजलो. बघू खत मारल्यानंतर उंच झालो काय लक्षात येत. आणि आता हे मामाने जे चिरे लावलेत ना, ह्यातला एक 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 चिरा काढायला लागणार आहे, कारण ह्या बांधातलं पाणी जर ह्या बांधात घ्यायचं झालं तर ऑप्शन नाही, पूर्ण पॅक केलं आहे. आणि हे काम करताना त्यांना लक्षात नाही आलं. आजच्या दिवसात आपल्याला हा कोपरा उकळायचा आहे, हा 2, तो 3, तिकडचा तो बारका आहे तो 4, 5, 6, 7 आणि तिकडे पाठीमागचे ते 3 कोपरे. हे सगळं साफ करून घेतो जोपर्यंत पॉवर टिलर आपला रेडी होत नाही तोपर्यंत. काही घाण करून ठेवले नाही शी बाबा. ह्या साफ करूच्या लागत, हे उचलायला लागेल, ह्या सगळ्या ही घाण काढूची लागत, हय घाण काढूची लागत ही. आणि मगाशी मामा आलेले ते म्हणाले की इथून पाणी येतंय, सो इथे काहीतरी बांध. आता इथे मी काय बांधू ते विचार करतोय की जेणेकरून पाणी आत नाही येणार. हा पाट आहे आणि मोठा पाऊस झाला की सगळं पाणी आतमध्ये घुसतंय. चॅलेंज आहे, चॅलेंज. तर इथे ही जेवढी चिऱ्याची माती दिसते किंवा ही चिऱ्याची दगडं दिसतात, ही सगळी मला तिथे त्या बांधायला लावायची आहेत. आणि विवेक कोपरा साफ करतोय. पॉवर टिलर चालू ठेवलाय, 10 मिनटं झाली आहेत, अजून 20 मिनटं आपल्याला चालू ठेवायचं आहे. मग थोडा वेळ बंद करेन, थंड होते, मग आपल्या उकळीला सुरुवात होईल. तोपर्यंत ह्या आवडतंय. काय कसं निमार येतं ना मस्त, आमच्याकडे निमारच पडत नाही, सगळी मिरची तशीच आहे घरात. तर थोडी दगडं आणि 3-4 गमेली माती घातली आहे, अजून 8-10 गमेली होईल. म्हणजे माझं बांधाला जेवढी माती हवी ना तेवढी माती मला मिळेल त्यातून. पण चिकटली पावसामुळे, खूप ताकद लावून ओढायला लागते आणि पाऊस येतो बारीक बारीक. विवेकला म्हटलं ही रपट येऊन जाऊ दे, मग आपण परत काम करूया. पहिल्या दिवशी एक्सपेरिमेंट हे बघ, ह्यात सक्सेस झालंच ना तर मग तू आयुष्यात सगळ्यात सक्सेस.
कसे त्याच्यात
ह्याच्यात
ते म्हणते हे तर खोलू दे.
झाला आहे ना सुरुवात तुझी.
कोणी एवढं टाईट लावलंय? पांडू. पांडू किती रुपये कोणाचं राग काढलं जे बुचावर.
चला.
पण आपलं करणार कसं? करणार कसं?
काय अंदाजे घाल लिटर 1.5 लिटर. भारीचा विवेक जमला.
ह्या टॅलेंट बाहेर जाऊ नको.
झालं का?
पुरे.
भरला.
बघ, एक थेंब बाहेर नाही. कशी आयडिया विवेक?
ठेवून देते पुण्यात.
इला वर इला. तर पूर्वजांचा आशीर्वाद, स्वामींचा, भैरी भवानीचा, पावनादेवीचा, तुमच्या सगळ्या मायरसिक प्रेक्षकांचा आणि आमच्या आईवडिलांचा, आजीचा, आजोबांचा, सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन आज आपल्या नवीन यशची सुरुवात करतोय. सगळ्यांनी भरपूर प्रेम द्या, खूप छान छान कमेंटमध्ये आशीर्वाद द्या. आणि ही जी काय मामाची जमीन करतोय, थोडीशी आपल्या इकडे पण करणार आहे, तर ते संपूर्ण छान पिकू द्या आणि सगळ्या निसर्गापासून, पावसापासून, उन्हापासून, आजूबाजूच्या इडापिडापासून आपल्या शेताचं रक्षण होऊ दे आणि खूप आपल्या शेताला यश मिळू दे अशी मी प्रार्थना करतो. आणि आज पहिलाच दिवस आहे विवेकसोबत. आई पप्पांना यायला नाही जमलं, पप्पांचं काम चालू आहे आणि आई पप्पांसोबत आहे, सो त्यामुळे आम्ही दोघे चालू आहे. आता मी उद्या गेल्यानंतर बाकीची धुरंधर पप्पाच सांभाळणार. म्हटलं मी जायच्या आधी त्यांना मदत करतो. सो या त्या खाली लावून घेऊ बरं, नवी करूया आता खाली. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तर एक नट थोडासा मोठा आहे त्या साईडचा इंजिनच्या असेंबलचा, आणि त्यामुळे थोडासा ना एकच दात, तीन तिघांपैकी जो एक दात आहे ना तो त्याला घासून जातोय. थोडासा एक्सलेटर वाढव. विवेकला म्हटलं आता आपल्याकडे ग्राइंडर वगैरे काय नाही, चालून चालून तो थोडासा हे होईल, कमी होईल घासून घासूनच. आता आता दुसरा ऑप्शन नाही, आलो तर आहे काम करायला.
आता तिकडची सगळी घाण साफ केली आहे. आता परत माझ्या मेन कामावर आलोय. आता हे जमेल तेवढं तिथे नेऊन घालतो आणि मग विवेकने ते उकळलं किंवा मी उकळल्यानंतर परत यातली थोडीशी माती घेऊन तिथे छान एक उभा बांध करून घेतो. ही अजून ही एवढी दगडं उचलायची आहेत मला, बाकी ह्या बाजूची उचलली. नशीब होईलो मतीक. तर विवेकने एक कोपरा उकळलाय, इकडचं सगळं त्याला खरब काढून दिला, मोठी मोठी दगडं उचलली. आता दुसरा कोपरा, मग तो तिसरा. पण प्रॉब्लेम काय झाला यावर्षी ना, बांधच राहिले नाहीत. सो आता मी काय आलं रे, हाईटचा प्रॉब्लेम झाला त्याला. सो आता मी काय करतोय, घमेल्याने माती घेतोय व मधली मधली, एका एका साईडची नाही घ्यायची, सगळीकडची थोडी थोडी घ्यायची, म्हणजे चिखल करताना आपल्याला त्रास नाही होत, खड्डा नाही होत. मग आता ही माती मी अशी घालून छान बांध तयार करतो. कशी शेती ही लांबून जरी बघितली तरी समाधान वाटलं पाहिजे, असं काम करायचं. थोडा वेळ जातो पण मजा येते. ओके, तर एक बांध कंप्लीट केला आहे, तसंच हा पण बांध करायचा आहे. आणि जेवढे असे सगळे बांध दिसत आहेत, आता विवेकने हा दुसरा केला आहे, त्याचा पण बांध करायला लागेल, तिसऱ्याचा बांध करायला लागेल. हां, मजा आवी गयो आफ्टर सो लॉंग टाइम.
नंतर ती माती येतली.
तर आता विवेकला हा एक कोपरा साफ करून दिला. भांगेऱ्याने तिकडचा सगळा कचरा बांधाच्या कडेने घालून ठेवलाय आणि त्याला म्हटलं ह्या साईडने जरा आतल्या आतल्या भागाने कर. हा कोपरा आम्ही कधी करत नाही, म्हणजे केला तरी त्यात काय मिळत नाही, फक्त रान वाढू नये, घाण होऊ नये म्हणून मग थोडंसं इथे पण टेकवून देतो, जेणेकरून बाबा बांधाच्या कडेने सगळं साफ राहील. आता या एक कोपऱ्यात त्या त्या आणि पुढचे तीन. दुपारचे 12:30 होत आलेत, मे बी 2:30पर्यंत आवरायला हवं सगळं. सगळं पॅकअप करून व्यवस्थित पॉवर टिलर परत आतमध्ये ठेवून लॉक लावून आम्हाला हरकुळात जायचं आहे. त्याच्या आधी जेवणार, श्वेताने जेवण दिलं आहे, अंड्याचं कालवण वगैरे ते जेवणार, मग हरकुळात जाणार आणि मग उद्या ठाण्याला जायचं आहे. त्यासाठी पप्पांना फणस काढायला सांगितलेत, अळूची पानं काढायला सांगितलेत, अळूवडीची पानं काढायची आहेत. थोडंसं अजून म्हणजे हातभेट घेऊन जाऊची लागतं जरा जरा काय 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 सगळ्यांका. ते घेऊन गेलो की पुढचे आपण 8-9 दिवस ठाण्यात आहोत.
एक प्रश्न आहे, बघूया कोण उत्तर देतं. पूर्वी जेव्हा बैलांची शेती व्हायची, बैलांनी शेती करायची, तेव्हा ही अशी उकळ करायची. तर उकळ करताना ना घरातल्या जेवढ्या पण बायका मंडळी आहेत त्या हातात 1 ते 1.5 फुटाचा जाड दांडा घेऊन शेतात जायच्या. त्या का जायच्या ते मला कमेंट करून नक्की सांगा. बघूया किती जणांना माहिती आहे. अजून जुनी शेती कोणाकोणाला आठवतात बघूया. बाकी उकळ ही अशी उन्हात किंवा सावलीतच करतात, पावसात नाही करत. ह्याचं कारण काय, पावसात केलं तर त्याचं चिखल होणार आणि चिखल हा बसतो. त्यानंतर मग जेव्हा लावणीला आपल्याला चिखल करायचा असतो तेव्हा परत जमीन ताड जाते. पण असं सुक्यामध्ये जर तुम्ही उकळून घेतलं आणि वरून जरी पाऊस पडला तरी ती माती मुरत म्हणजे घट्ट नाही होत. जशी चिखलाच्या वेळी म्हणजे पावसाच्या वेळी केल्यावर होते तशी नाही होत. म्हणून उकळ ही नेहमी सुक्यातच घालायची आणि चिखल हा पावसातच करायचा. पाणी नाही तर चिखल होणार नाही ना. तर हा ओमसाई जातीचा तरवा आहे. हा सुपरवाडा कोलम आहे जो पातळ पेरला गेला असं वाटतंय. तो एक सुपरवाडा कोलम आहे. 1, 2 आणि 3. बघू आता भरल्यानंतर म्हणजे खत मारल्यानंतर किती तरवा भरतोय त्यावर सगळा अंदाज आहे. पप्पा म्हणत होते अजून पेरूया का, मीच कंटाळा गेला, नको म्हटलं. ओके, तर नांगरात भरपूर घाण अडकलेली. सगळ्यात आधी तर आम्ही ती साफ केली. ती साफ करायला आम्हाला 15-20 मिनटं गेली, कारण आमच्याकडे कोयता वगैरे काहीच नव्हता. त्यानंतर मग विवेक म्हणाला जरा धर, मग हा कोपरा एवढा मी केला. आता विवेक गेलाय धरायला. तर हा झाला की हा विवेक म्हणतोय की आपण ते सगळे करूया आणि एकदा जेवायला बसूया, म्हणजे जेवलो की घरी जाता येईल. म्हटलं चालेल, हरकत नाही. तर दुपारचे 2 वाजलेत. 1, 2, 3, तो बारका 4, 5, 6, 7 हे कोपरे झालेत. त्यानंतर पॉवर टिलर मी आणि विवेक दोघांनी उचलून इथपर्यंत आणला. इथून सगळ्यात आधी तो रस्त्यावरचा केला, तिथे खूप घाण होती. त्यानंतर बाजूच्या कोपऱ्यात खूप घाण होती. हे दोन कोपरे त्या मानाने स्वच्छ आहेत. सो आता तिथे जरा वेळ गेला, 2 वाजून गेलेत. बघू आता विवेकला मी तिथे हेल्प केली. त्यानंतर या बाजूच्या कोपऱ्यात आलो, तिथे मेर मारून दिली सगळी. आणि आता तो मारून झाला की हे दोन झाले की आजची मजुरी समाप्त. बाजूचे कोपरे बघताच ती लावणी झालेली आहे. ते आमचे वरचे मामा आहेत, त्यांनी खूप लवकर पेरलेलं, त्यामुळे 2-3 दिवस जो सलग पाऊस पडला त्या पावसात त्यांनी लावणी करून घेतली. जूनच्या 15 तारखेच्या आधी लावणी केली आहे. एक महिना तो गेला, म्हणजे जुलै ऑगस्टच्या एंडिंगला किंवा मिडला हे कापायला होईल. गणपतीत कापतले कमाल.
बरोबर, आमका काही नाही, आरामात होते. हे मंडळी, शेवटचा कोपरा मी उकळला आहे आणि हा आपला पॉवर टिलर आहे किसान क्राफ्ट, खूप छान काम करतो. आणि आता आम्ही चाकं लावतोय, चिखलाचे उकळीचे दात काढतोय. फायनली मामा व्हिडिओ बघत असतील, पप्पा व्हिडिओ बघत असतील तर काम झालंय. आणि सगळ्या कामाचं क्रेडिट विवेक यांना. बाबा thank you, तू नसतास तर मी काय केलं असतं आयुष्यात.
धन्यवाद.
वा, काय पडलं.
नाही पडलं, माती तरी काढून दे.
तर मंडळी छान हातपाय धुतलेत, फ्रेश झालोय आणि आता जेवतो आणि घरी जायला निघतो. सगळे नांगर साफ केले, चाकं बदलली, खूप घाण होती नांगर, ती सगळी काढत बसलो. हा झाला एक काम मोकळा केला. बायलेन माझ्या जेवण दिलं ना, जेवणात आहे चपाती, भात, अंड्याचं कालवण. घट्ट बसलो काय रे? भात, चपाती.
आणि अंड्याचं कालवण.
आणि मामीने काय दिलंय?
आम्ही ते गोट्यांची भाजी.
फणसाच्या बियांची भाजी. वा, आणि बियांची भाजी खोल, ती पण दाखवूया. तर छान पोटभर जेवलो, थोडा वेळ आराम केला, जास्त नाही 15-20 मिनटं बसलो, लगेच जेवल्यावर निघायचं नव्हतं म्हणून. आणि आता घरात जाऊया. थेट इथून जाईन मी कदाचित हरकुळात. राजवीर आणि श्वेता आता झोपले असतील. तुळशी घेतल्यात कोणाकोणाक देऊ. सो आता आळू कापायचं आहे मला. पप्पांना सांगितलेलं फणस काढा, वेळ मिळाला तर, काढला असेल तर तो बस. बाकी आता अजून नेण्यासारखं काय दिसत नाही. जरा बरं वाटतंय, उकळायला लावतो. तर पप्पांनी 2 फणस काढून दिलेत. शूट करणार होतो पण फोनची बॅटरी डेड होती म्हणून चार्जिंगला लावलेलं. गाडीत मुंग्या कुठून आल्यात माहीत नाही आणि गाडी अशीच घाण होणार, पावसाळ्याचे दिवस आहेत. आणि आता विवेक जवळ आलोय खायचं अळू काढायसाठी. नेसले हे दांडे पण होय मग का फक्त पानांचाच अळू करतास? पांढरे दांड्याची आळू नकोच.
नाही, मी काय दांडेवाली कापले. मी दांडे ते बघ, ते काळ्या दांडे ते बघ, ते बघ तिकडे काळ्या दांडे.
होय होत ती नकावडी नकावडी.
अरे आता मक्का वाटतं ना वरती पाटर बिटर फिरायची.
ओके, तर अळू इतकं काढलं आहे मी, अजून पण भरपूर होतं, मग आता कंटाळा आला, ब्लेड होता, सुरी नव्हती, मग जमेल तितकं काढलंय. आता दांडे जाऊन सॉर्ट करतो, पानं वेगळी करतो आणि छान पॅक करतो. ओके मंडळी, संध्याकाळचे वाजले 7:30 ते 7:45 आणि अजून पण आंघोळ पांघोळ काय नाही केली, कारण अळूची पानं सगळी व्यवस्थित कापून सॉर्ट करून दांडे वेगळे पानं वेगळी एकमेकावर ठेवून छान पिशवीत बांधलेत. पप्पांनी काढलेले पानं या गोणीत बांधलेत. उद्या आपण कारने चाललोय रेल्वे स्टेशनला, त्यानंतर कार माझ्या मावशीकडे लावणार आणि मग आम्ही ट्रेन पकडणार. आमची सकाळची 7:15ची ट्रेन आहे, तिरुनावेल्ली अनंतपुरम असं काहीतरी आहे नाव, आणि जी ठाण्यात 4ला पोहोचेल. बाकी तुम्हाला जर पॉवर टिलर घ्यायचं असेल तर नक्की एकदा सावंतवाडीला मोती तलावाच्या समोर अन्नपूर्णा या शॉपला भेट द्या. Akhilesh आणि त्याची फॅमिली खरंच खूप छान आहे आणि पॉवर टिलर पण खूप छान आहे. खूप छान काम केलं पहिल्या दिवशी यशने. फक्त पप्पांना आराम द्यायचा होता, मी गेल्यानंतर ते उकळत बसले असते, एकटेच दमले असते आई पप्पा, म्हणून आजचा हा तास होता की मला सगळे कोपरे आजच करायचे होते. धमाल झाले भरपूर, पण तरी पण व्हिडिओ एडिट केला आहे आल्यानंतर आणि आता अपलोड करतोय. व्हिडिओ बघा, शेतीचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की एक लाईक करा. बघूया एव्हरेज व्हिडिओपैकी आज लाईक वाढतायत का. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल असेल तर काय करायचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, सैन राहा.